ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूर बंधाऱ्याजवळील साईट कटड्याचा भराव गेला वाहून. राजापूर तालुका शिरोळ येथे कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. या बंधाऱ्यामुळे शिरोळ तालुक्यातील बावन्न गावांना मुबलक प्रमाणात पाणी शेतीसाठी तसेच पिण्यासाठी मिळतं. याच बंधाऱ्यामुळे शिरोळ तालुका सुजलाम सुफलाम झाला आहे. सध्याच्या अवकाळी पावसामुळे राजापूर बंधाऱ्याचे बर्गे न काढल्यामुळे पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे बंधाऱ्याच्या साईड कटड्यातील भराव पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेला आहे. तसेच पाण्याच्या मोजमापसाठी कॉलम उभे करण्यात आले होते, तेही पाण्याच्या प्रवाहामुळे उकळून पडले आहेत. बंधाऱ्याजवळील बाजूच्या भिंतींनाही भगदाड पडल्याचं दिसत आहे.
दरम्यान या बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे नांदणीपर्यंत मुबलक पाणीसाठा पाहण्यास मिळतो. या बंधाऱ्यातून कर्नाटक राज्याला दोन टीएमसी पाणी सोडण्यात येतं. महाराष्ट्र राज्याचा शेवटचा बंधारा म्हणून या बंधाऱ्याला ओळखलं जातं. सध्या बंधाऱ्याची क्वालिटी कंट्रोलकडून पाहणी करून वरिष्ठ पातळीवरती या बंधाऱ्याची चौकशी व्हावी अशी मागणी पंचक्रोशीतून होत आहे. माजी आमदार उल्हास पाटील यांनी जलसंपदा मंत्री विजय शिवतारे यांच्याकडे बंधाऱ्याच्या डागडुजीसाठी मोठा निधी आणून राजापूर बंधारा मजबूत केला होता. मात्र या अवकाळी पावसामुळे बंधाऱ्याची साईड कठड्यांची दुरावस्था पाहण्यास मिळतीये. तरी हा विषय गांभीर्यपूर्वक घेऊन वरिष्ठ पातळीवर उपाययोजना करण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.